राष्ट्रवादी रिपब्लिकन पक्षाचे प्रवक्ते विजय क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून सरकारकडे मागणी करण्यात येते की माग जी महागाई वाढली आहे ती सर्वसामान्य जनतेला परवडणारी नाहीये. महागाईला आळा बसला पाहिजे. पेट्रोल डिझेलचे भाव वाढत चालले आहेत, त्याला आळा बसला पाहिजे. समाजामध्ये जातीयतेचं जे वातावरण निर्माण होतंय त्याला आळा बसला पाहिजे. अशा जनहिताच्या घोषणा आणि मागण्या घेऊन हे आंदोलन आयोजित केलेलं आहे. सरकारला आम्ही सरकारकडे अपेक्षा करतो की त्यांनी दखल घेऊन यावर कारवाई करावी अशी आमची अपेक्षा आहे.
बहुजन समाजावर अन्याय होतोय, लॉंग मार्च निघालेला आहे, तो अडवण्यात आलेला आहे. सुरेश धस यांच्या सांगण्यावरून असं बोललं जाते, काय सांगाल?
लॉंग मार्च अडवला आणि पुन्हा स्थगिती मिळवण्यासाठी किंवा स्थगित करण्यासाठी काही सरकारी प्रतिनिधी किंवा जनतेचे प्रतिनिधी ज्याला म्हणता येईल अशा लोकांनी त्याच्यामध्ये हस्तक्षेप केला. ही अतिशय भयंकर गोष्ट आहे. यापूर्वी असं होत नव्हतं. जनतेवर होणारे अन्याय, अत्याचार त्याचा न्याय मागण्याचं काम जनता सरकार दरबारी करत असे, पण गेल्या पाच दहा वर्षापासून राजकीय वातावरण एवढं बिघडलं आहे की सर्वसामान्य जनता त्याच्यावर होणाऱ्या अन्यायाची दाद मागून घेण्याकरता सुद्धा स्वतंत्र नाही. यातून या, यातून हे लक्षात येत आहे आणि हे अतिशय भयंकर आहे. कारण मार्च Mumbai पर्यंत येऊ द्यायला पाहिजे होता आणि त्या लॉंग मार्चच्या माध्यमातून ज्या त्यांच्या मागण्या होत्या त्या जनतेसमोर आल्या असत्या, सरकारसमोर त्यांना मांडता आल्या असत्या आणि सरकार किती संवेदनशील आहे किंवा जनतेच्या झालेल्या अन्यायाला ते कसं वाचा फोडायला मदत करतं हे चित्र निर्माण झालं असतं. पण अशा प्रकारचं अशा प्रकारची संधी सरकारने स्वतः गमावली आणि लॉंग मार्चला मिसगाईड करून त्याला स्थगित करायला भाग पाडलं. हे अतिशय दुःखद आणि धक्कादायक आहे असं मला वाटतं.
आज या ठिकाणी शासनाकडे काय काय मागण्या मागणार आहे, शासनाकडे काय काय मागण्या मागणार आहे?
शासनाकडे आमच्या ह्याच मागण्या आहेत की अशा प्रकारचं अशा प्रकारची प्रवृत्ती सरकारने सोडली पाहिजे. हे जनतेचं सरकार आहे. जनता लोकशाहीमध्ये सार्वभौम असते आणि सार्वभौम जनता जेव्हा तुमच्याकडे येते तेव्हा त्याच्या मागण्यांचा सहानुभूतीने विचार सरकारने केला पाहिजे. सरकार हे मालक नाहीये, जनता मालक आहे. तर जनता मालक असेल तर सरकार हे सेवकाच्या भूमिकेत असतं. सेवकाने मालकाची काय अपेक्षा आहे त्या अनुषंगाने शासन केलं पाहिजे. मागण्या आम्ही स्पष्टपणे दिलेल्या आहेत. महागाई कमी झाली पाहिजे, अन्याय अत्याचाराचे जे वाढते प्रकार आहेत ते थांबले पाहिजे, जातीयतेला आळा बसला पाहिजे, संविधानाचा सन्मान केला पाहिजे आणि लोकशाही पद्धतीने शासन चाललं पाहिजे, अशा आमचा मत आहे.